मोबाईल गॅलरी घेऊन आले ऑफरचा धमाका कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी मीनाक्षी चित्र मंदिर समोर कराड रोड पलूस प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे श्री धोंडीराज महाराज यात्रेनिमित्त पलूसच्या कीर्ती सेल्समध्ये ऑफर्सचा धमाका अक्षय निमित्त बुकिंग सुरू पोलू शहराचे दैवत श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रा आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणाऱ्या अक्षय शुभ शुभमुहूर्तावर पोलूस येथील किर्ती सेल्स मोबाईल घेण्यात अनेक नवनवीन ऑफर्स सुरू आहेत विविध कंपन्यांचे मोबाईल स्मार्ट वॉच घेण्यासाठी अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधत किर्ती सेल्समध्ये मोठ्या प्रमाणात बुकिंगसाठी ग्राहकांचा ओढा वाढला आहे यात्रेच्या निमित्ताने पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत ऑफर्सचा धमाका असल्याची माहिती प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी दिली आहे यावेळी ते म्हणाले अत्याधुनिक मोबाईल सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरी पलूस कोल्हापूर सांगली रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वीस शाखांमध्ये कार्यरत असणाऱ्या या ग्रुपकडून खास अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर विविध ऑफर्स जाहीर केले आहे विवोच्या व्ही सिरीज मोबाईल तसेच ओप्पोच्या रेनो सिरीज या मोबाईल खरेदीवर ब्रँडेड वॉच फ्री मिळणार आहे तसेच कोणत्याही फाय जी मोबाईल खरेदीवर ब्रँडेड बड्स फ्री तर कोणत्याही फोर जी मोबाईलवर ब्रँडेड ब्लूटूथ फ्री दिला जात आहे याशिवाय सॅमसंगच्या कोणत्याही मोबाईलवर अडॅप्टर फ्री आहे आमच्याकडे सात हजारच्या पुढील मोबाईल खरेदीवर बजाज फायनान्स उपलब्ध तेही शून्य टक्के व्याजदरात आहे सर्व कंपन्यांच्या मोबाईल ॲक्सेसरीज वर देखील फायनान्स उपलब्ध आहे आमच्याकडे खरेदीसाठी क्रेडिट कार्डवर आठ हजार पर्यंत कॅशबॅक ऑफर्स तसेच बजाज फायनान्सवर देखील कॅशबॅक उपलब्ध आहे या अशा अनेक ऑफर्सचा सा लाभ घेण्यासाठी पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीला अवश्य भेट द्या असे आवाहन कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी पलूस न्यूज एक्सप्रेसशी बोलताना केले आहे